पाहू शकतात आई एकविरा ग्रुप अ, घोट यांचा छोटा सर्जा देखील मैदानात आलेला आहे. नक्कीच अ, नानांना विचारूया काय नियोजन आयोजन असणार. तर अ, नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, त्या दिवशी एक बिंदोडमध्ये प्रेक्षणीय गाडी होऊन आज अ, सर्जा या भव्य दिव्य कराड केसरी मैदानात पळायला आलं, काय सांगाल?
आज आम्ही पळायला आलोय.
अ, काय नियोजन असणार थोडा बहुत?
व्यवस्थित आहे.
अ, मैदानाविषयी तुमची काय माहिती द्याल?
नाही, मैदान सुंदर आहे.
अ, आणि ना एक अ, आता आपला बिंदोडचा एक खूप मोठा मैदान आलाय, बैल अ, मुंबईच्या सव्वीस तारखेला पळणार का?
हो, पळणार ना. लगेच बैल खाली जाणार.
अ, हा का लगेच बैल खाली येणार का? तुम्ही किती वाजता निघाल काय?
आम्ही सकाळी तीनला.
तीन वाजता निघाले. तर मित्रांनो, ही त्यांची सर्व टीम आहे. अ, नाना, माझ्याकडनं शुभेच्छा असतील सर्जाला का हाही गुलाल त्याला मिलो आणि खूप मोठा विजय प्राप्त करून आपला नंदी मुंबईमध्ये यावा.
धन्यवाद.
धन्यवाद. पाहू शकतात मित्रांनो, या ठिकाणी सर्जा घोटकरांचा मैदानात दाखल झालेला आहे. अ, मुंबईमध्ये पळून दोन तीन दिवसानंतर अ, सर्जा या ठिकाणी आलेला आहे. आज सर्वांची आवडती गाडी ही आपल्याला पाहायला भेटेल अ, की नाही काय आयडिया नाही, मैदानातच समजेल. जेव्हा गाडी पालायला निघेल तेव्हाच आपल्याला समजेल का आपल्याला सर्वांची आवडती गाडी पालताना दिसेल का नाही. नक्कीच सर्वांना आशा आहे या मैदानाची, कारण का खूप भव्य दिव्य अ, प्रथमच अ, मला तरी वाटतं का प्रथम नाही, भरपूर वेळा झालं असेल, पण आज या सीझनला मस्तपैकी पाच लाखाचा पारितोषिक ठेवणारा कराड केसरी मैदानामध्ये घोटकरांचा सर्जा आलाय. माझी मनापासून इच्छा असेल का त्यांनी या मैदानाचा गुलाल घेऊन अ, मुंबईकडे रवाना होऊन मुंबईमध्ये देखील नाव करावं आणि सव्वीसचा मैदान त्यांनी गाजवावं, हीच अपेक्षा असेल माझी. अ, पाहूया पुढे काय नियोजन होतंय. आणि सर्वांचा प्रश्न होता का येत्या सव्वीस तारखेला हा सर्वांची लाडकी गाडी म्हणजे सर्जा घोटकरांचा आणि दशम हिंद केसरी बकासूर पळणार का? नक्कीच आपण दादांना देखील विचारू. अ, मला तरी वाटतंय का नक्की ही गाडी पळणार सव्वीस जानेवारीला येत्या अ, मुंबई बिंजोडला देसाईला ही गाडी नक्कीच पळणार. अ, दशम हिंद केसरी बकासूर व घोटकरांचा सर्जा ही गाडी आपल्याला लवकरच सव्वीस तारखेला अ, बिंजोडला पळताना दिसेल हीच अपेक्षा करतो. आणि नेहमी अ, सर्जाला गुलाला ठेवो हीच अपेक्षा. आणि सर्व ही ग्रामस्थ मंडळ घोट यांचे देखील आभार आहेत. आपण कसा नियोजन केला जातो, गाड्याचं अंतर वगैरे कमी करायला लावले, जास्त करायला लावलेलं आहे. अ, एक अ, जुने जाणते छकडेश्वर त्यांच्याकडे मोठा सर्जा होऊन गेला, त्या नंदीन देखील खूप मैदान गाजवले आणि त्याचीच अ, ही मुलगा म्हणता येईल छोटा सर्जा मैदानामध्ये आज आहे. आज सर्वांच्या नजरा या सर्जाकडे लागलेल्या आहेत. नक्कीच मुलाला प्राप्ती करून घरी जावं हीच अपेक्षा करतो.